तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा नजायचा म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जूनपासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विखुरलेला स्वरूपात राहणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हे आनंद लक्षात येतात राज्यामध्ये आता हे जी वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त म्हणजे सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांगा सांगलीकडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर असं त्याच्यानंतर तसाच पुढं नाशिक पर्यंत नाशिकपर्यंत नाशिक पर्यंत ते पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हांड लक्ष येतात आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून बावीस जून आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या इकडच्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आहे आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही हे ह्या अंदाज लक्ष पण ना तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा या मात्र लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस पंच तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीड ह्या भागामध्ये तेवीस चोवीसच्या जर पाऊस असणार आहे सर्वदूर असा काही पाऊस नाही फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा नक्षरचा त्याच्यानंतर परभणी जिल्हा झाला मराठवाड्यामध्ये देखील पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत हे असंच वारं चालू राहील सव्वीसच्या नंतर हे वारं बंद होईल आणि त्याच्यानंतर वातावरणामध्ये बदल होतील त्याच्यानंतर राज्यात अचानक वातावरण बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मशीद दिलं जाईल धन्यवाद